नमस्कार मित्रांनो, मी तुषार पाटील Apex Banker या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करतो. IBPS PO 2025ची नोटिफिकेशन आले आहे. चला तर मग सुरू करूयात. इम्पॉर्टंट डेट्स, महत्त्वाच्या तारखा कोणत्या कोणत्या आहेत ते बघूयात. ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म भरण्याची तारीख 1 जुलै ते 21 जुलै 2025पर्यंत आहे. मॉडिफिकेशन, फॉर्ममध्ये काही चेंज करायचं असेल ती देखील तारीख 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत आहे. Payment of application fees, fee भरण्याची तारीख 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत आहे. Conduct of pre examination training ची तारीख ऑगस्ट 2025मध्ये होणार आहे. Download of call letter for online examination of pre ची तारीख ऑगस्ट 2025मध्ये येणार आहे. Result of online examination pre सप्टेंबरमध्ये हा रिझल्ट लागणार आहे. Download of call letter for online examination mains, मेन्सचे जे कॉल लेटर आहे ते सप्टेंबर किंवा ऑक्टोबर 2025च्या दरम्यान येणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन मेन्स, मेन्स परीक्षेची ऑनलाईन एक्झामिनेशनची तारीख ही ऑक्टोबर 2025मध्ये आहे. Declaration of result of mains examination November 2025मध्ये mains एक्झामचा result declare होणार आहे. पर्सनॅलिटी टेस्ट नोव्हेंबर ते डिसेंबर 2025च्या दरम्यान होणार आहे. कंडक्ट ऑफ इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यूची तारीख देखील डिसेंबर 2025 किंवा जानेवारी 2026मध्ये येणार आहे. प्रोव्हिजनल अलॉटमेंट हे देखील जानेवारी किंवा फेब्रुवारी 2026मध्ये येणार आहे. टोटल वॅकन्सीज 5208 आहेत. एज लिमिट, मिनिमम एज हे 20 वर्ष आहे 1 जुलै 2025पासून आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त वयाची मर्यादा ही 30 वर्षाची आहे. SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. OBCसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. पर्सन्स विथ बेंचमार्क डिझॅबिलिटीसाठी यांच्यासाठी 10 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, तर एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. प्री एक्झामचा पॅटर्न, ह्या पॅटर्नमध्ये ह्यावेळी काही थोडे चेंजेस केलेले आहेत. इंग्लिश लँग्वेजचा जो विषय आहे हा 30 क्वेश्चन्स ह्याचे येणार आहेत 30 मार्कांसाठी आणि ह्याला वेळ आहे 20 मिनिटांचा. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे टोटल क्वेश्चन 35 असणार आहेत आणि मार्क्स 30 असणार आहेत आणि ह्याला देखील टायमिंग 20 मिनिटाचा असणार आहे. रिझनिंग ॲबिलिटीमध्ये 35 क्वेश्चन आहेत, पण मार्क्स ह्यावेळी 40 असणार आहेत आणि वेळ दिलेला आहे 20 मिनिटांचा. असे टोटल 100 क्वेश्चन्स असणार आहेत आणि 100 मार्क्स असणार आहेत आणि वेळ ही 60 मिनिट म्हणजेच 1 तासाची असणार आहे.
त्यानंतर मेन्स एक्झामचा पॅटर्न. रिझनिंग विषय 40 क्वेश्चन असणार आहेत 60 मार्कांसाठी. टोटल वेळ 50 मिनिटांचा असणार आहे. इंग्लिश लँग्वेज 35 क्वेश्चन असणार आहेत 40 मार्कांसाठी. टोटल वेळ 40 मिनिटांचा असणार आहे. डाटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन 35 question असणार आहेत 50 मार्कांसाठी. टोटल वेळ 45 minute. General, economy, banking awareness आणि ह्यावेळी digital oblique financial awareness including RBI circulars असे टोटल 35 मार्क्स, 35 क्वेश्चन्स असणार आहेत टोटल 50 मार्कांसाठी आणि वेळ असणार आहे याच्यासाठी 25 मिनिट. टोटल 145 क्वेश्चन असणार आहेत टोटल 200 मार्कांसाठी आणि वेळ असणार आहे 160 मिनिटांचा. इंग्लिश लँग्वेजमध्येच लेटर रायटिंग आणि इसे रायटिंग होणार आहे. दोन क्वेश्चन असणार आहेत 25 मार्कसाठी आणि वेळ असणार आहे 30 मिनिटाचा. मेन्स एक्झाम तुमची झाल्यानंतर, आफ्टर मेन्स एक्झाम नंतर इंटरव्ह्यूची प्रक्रिया चालू होईल. हे जे विषय आहेत, ह्या विषयांवरचे व्हिडिओ आपल्या Apex Banker ह्या चॅनेलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही चेकआउट करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे जे मित्र मैत्रीण कोणी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.